मित्र हो नमस्कार, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आजच्या दिवशीच म्हणजे 21 जून 2022ला एकनाथ शिंदे यांनी राज्यात महासत्तांतर घडवलं. एकनाथ शिंदे ज्या वेळेला मुंबई सोडून निघाले होते त्यावेळेला त्यांना शेवटचा भेटणारी व्यक्ती होती दिलीप लांडे. आज तेच दिलीप लांडे आपल्या बरोबर आहेत, ज्या दिलीप लांडेंनी राज ठाकरेंनाही सोडल्यानंतर उद्धव ठाकरे यांचा मातोश्री बंगला गाठला होता आणि मुंबईच्या पोलीस आयुक्तांपासून ते अनेक शासकीय अधिकाऱ्यांपर्यंत अनेकांनी दिलीप लांडे पुन्हा निवडून येणार नाहीत अशा पद्धतीचं भाकीत केल्यानंतर ते 20,000हून अधिक मतांनी निवडून आलेले आहेत. एक आधी उद्धव ठाकरे, त्यानंतर राज ठाकरे किंवा बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे, एकनाथ शिंदे असा ज्यांचा प्रवास आहे आणि हे महासत्तांतर याची देही याची डोळा ज्यांनी पाहिलंय ते दिलीप लांडे आपल्या बरोबर आहेत. दिलीप मामा, आज 3 वर्ष झालेली आहेत महासत्तांतराला. आपण या 3 वर्षांना कसं पाहताय महाराष्ट्रातलं राजकारण, एकनाथ शिंदेचं सत्तांतर आणि तुमचं त्यांच्या बरोबर असणं?
विकास हा डोळ्यासमोर ठेवून, लोकांच्या अपेक्षा डोळ्यासमोर ठेवून आणि ज्या लोकांनी आपल्याला एका विश्वासाने, एका भरवशाने, एका जिद्दीने, ताकदीने आपल्याला निवडून दिलेला आहे तो आहे विभागाचा विकास. या दृष्टिकोनातून आपण पाहिलं असता एकनाथ शिंदे साहेब हे विकासाचं एक जिवंत उदाहरण आहे. या दृष्टिकोनातून याच दिवशी 3 वर्षापूर्वी एक बंड तयार केलं आणि त्या बंडामध्ये सहभागी होऊन जे 2019ला लोकांना शब्द दिला होता की या चांदिवलीचा 20 वर्षात जो विकास झाला नाही तो तुम्हाला 5 वर्षात करून देतो, हे करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांचा हात बळकट करण्यासाठी आणि एकनाथ शिंदे साहेबांबरोबर राहून आपल्या विभागाचा विकास करण्यासाठी या बंडामध्ये सहभागी झालो होतो.
नाही, पण मला सांगा की जेव्हा एक मला तो दिवसही आठवतोय, राज ठाकरे, प्रवीण दरेकर, दिलीप लांडे, बाळा नांदगावकर यांच्या तिकिटासाठी शिवसेना प्रमुखांच्या समोर आपली नाराजी व्यक्त करत ती शिवसेना नेत्यांची बैठक सोडल्याचं मला आजही आठवतंय. पण त्याच राज ठाकरेंना म्हणजे ते राज ठाकरे तुम्हाला त्यांच्या बरोबर घेऊन गेले, तुम्ही तिथून आमदार झालात. पण या सगळ्या गोष्टी जर आज ज्या वेळेला आपण बघतोय तेव्हा पुन्हा एकदा ठाकरे भाऊ हे दोघं एकत्र येण्याचे संकेत मिळत आहेत. तुम्ही उद्धव ठाकरेंचंही प्रेम मिळवलंय आणि राज ठाकरेंचा तर तुमच्यावर जीव होता. ह्या दोन्ही भावांचं एकत्र येणं हे आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी किंवा एकनाथ शिंदे यांच्या अस्तित्वासाठी किती अडचणीचं ठरणार आहे?
नाही, कसं आहे, हे दोघं भाव कौटुंबिक आहेत. कोण जर एखादं कुटुंब एका विचाराने एकत्र येत असतील तर एकनाथ शिंदे साहेबांना त्यात काही त्रास नाहीये. एकनाथ शिंदे साहेब हे बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललेले आहेत आणि ते बाळासाहेबांचे विचार लोकांच्या घरापर्यंत पोहोचवलेले आहेत, कार्यकर्त्यांच्या हृदयामध्ये बसवलेले आहेत. त्यामुळे कुणाची युती होते, किती भाव एकत्र येतात, त्यापेक्षा एकनाथ शिंदे साहेबांचा जो अजेंडा आहे की या महाराष्ट्राचा विकास आणि या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचे विचार तेवत ठेवणं, लोकांपर्यंत पोहोचवणं आणि हिंदुत्वाचा जागर तयार करणं, हे जे विचार घेऊन चाललेले आहेत, त्यामुळे कुणाची युती असेल या कुणाची आघाडी असेल त्याचा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना कसलाही त्रास नाहीये. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललेले आहेत. या महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्रातील जनतेला मान सन्मान देण्यासाठी, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत. त्यामुळे इतर कुणाचाही त्यांना त्रास नाही.
मला सांगा की ज्या दिवशी म्हणजे 3 वर्षापूर्वी जेव्हा निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये जे काय मतदान झालं त्या मतदानानंतर एकनाथ शिंदे जेव्हा गाडीत बसले त्यावेळेला त्यांना शेवटची भेटणारी व्यक्ती विधान भवनाच्या परिसरातली दिलीप लांडे होते. मला आजही ते दृश्य आठवतंय. तुम्ही त्यांच्या पायांना हात लावला, त्यांना शेकहँड केलं आणि त्यानंतर ते निघाले आणि त्यानंतर महाराष्ट्राचं सत्तांतर झालं. हे तुम्हाला माहित होतं, हे 100% खरं आहे, कारण आता ते तुम्हाला माहित नव्हतं वगैरे असं बोलणं हे अत्यंत चुकीचं होईल. मला एक सांगा, तेव्हा राजकीय तुमची कारकीर्द जी मुळातच खूपच नाजूक अवस्थेत होती, कारण तुम्ही 400 425 मतांनी निवडून आला होतात नसीम खान यांच्यासमोर, अशा वेळेला हा धोका पत्करणं हे कुठलं राजकीय धाडस होतं?
राजकारणामध्ये धाडस घेऊनच चालावं लागत असतं आणि म्हणूनच धाडस घेऊनच हे चाललो म्हणून 2019ला आमदार झालो. धाडस घेऊन त्या बंडामध्ये उतरलो. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केली. त्यांच्यावरती विश्वास ठेवून समाजाची सेवा करण्यासाठी, आपल्या विभागाचा विकास करण्यासाठी त्या बंडामध्ये उतरलो. म्हणूनच 409चे 21,000 लीड झालं. हे त्या बंडाच्या मध्ये उतरल्यानंतर त्या बंडाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद घेतला आणि त्या आशीर्वादा रूपाने जे चांदिवलीमध्ये 20 वर्षात झालं नव्हतं ते फक्त 3 वर्षामध्ये लोकांना अपेक्षित असणारा विकास, लोकांना अपेक्षित असणारा मान सन्मान आणि लोकांना जो सन्मान दिला, लोकांचं दर्शन घेतलं, त्या एका दर्शनावरती, त्या ताकदीवरती, विकासाच्या जोरावरती 409चे 21,000चं लीड झालेलं आहे.
नाही, मला तुम्हाला हेच विचारायचं आहे, मुंबईचे पोलीस आयुक्त असतील किंवा वेगवेगळे निवडणूक अधिकारी असतील, सर्वे करणाऱ्या कंपन्या असतील, या सगळ्यांचं म्हणणं असं होतं की दिलीप लांडे पुन्हा निवडून येणार नाहीत. मी अत्यंत महत्वाच्या व्यक्तींशी आपल्या बाबतीमध्ये बोललो होतो. आम्हा सगळ्या माध्यमांमधल्या लोकांना असं वाटत होतं की दिलीप लांडे पुन्हा निवडून येणार नाहीत, कारण आता झालेत ते 409 ला आलेत, आता याच्या पुढे त्यांचा आणखी काहीतरी गडबड होऊ शकते. पण मग तरीही तुम्हाला जो आत्मविश्वास होता, तुम्ही जे लोकांमध्ये जात होतात, ते सगळं नेमकं ती राजकीय भीती आणि राजकीय जे काय होतं आत्महत्या करणं, ते नेमकं काय होतं?
राजकीय आत्महत्या बोललं जाणार नाही, ते लोकांच्या हितासाठी केलेलं ते एक पाऊल होतं. आदरणीय बाळासाहेबांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावरती आहे आणि या आशीर्वाद रूपानेच आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा विश्वास आणि आशीर्वाद आणि पाठबळ हे मोठ्या प्रमाणात माझ्या डोक्यावरती, माझ्या पाठीवरती आहे. याच ताकदीवरती माझ्या विभागातील कार्यकर्त्यांची मेहनत, त्यांची जिद्द आणि 3 वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने केलेला चांदिवलीचा विकास, चांदिवलीच्या लोकांना अपेक्षित असणारा विकास, नागरिक सुविधा असतील, ह्या हॉस्पिटल असतील, रस्ते असतील, हे जे लोकांपर्यंत पोहोचवलं आणि हे करत असताना लोकांच्या चरणावरती नतमस्तक होऊन जो लोकांना मान सन्मान दिला, लोकांचं दर्शन घेतलं, याच ताकदीवरती अनेक चॅनल माध्यम असतील, ज्योतिष्य असतील आणि काही राजकीय निरीक्षक असतील, यांचा जो अंदाज होता की या निवडणुकीत मी निवडून येणार नाही, परंतु कार्यकर्त्यांचा अंदाज, कार्यकर्त्यांची मेहनत, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद याच्यावरती लोकांनी एक जिद्द ठेवली होती की 25,000च्या लीडने निवडून देऊ. ही जिद्द त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या ताकदीने, एवढ्या मोठ्या लोकांच्या आशीर्वादाने निवडून आलो.
मला सांगा दिलीप लांडे, तुम्ही तुमच्यासाठी राज ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांसमोर नाराजी व्यक्त केली, त्यानंतर तुम्ही राज ठाकरे यांना सोडून उद्धव ठाकरेंकडे गेलात, उद्धव ठाकरेंनी तुम्हाला भरभरून प्रेम दिलं, त्या उद्धव ठाकरेंच्या प्रेमालाही तुम्ही खरे उतरला नाहीत आणि राज ठाकरेंनी तुमच्यावर जो लावला जीव त्यालाही तुम्ही खरे उतरला नाहीत. तुमच्यावर तुमचे राजकीय विरोधक टीका करतात, तुम्हाला हे पटतंय का की तुम्ही वारंवार पक्ष किंवा नेतृत्व बदलताय, भूमिका बदलताय?
भूमिका तीच आहे, जरी नेतृत्व बदल केलं असेल तरी, परंतु भूमिका ही ठाम आहे, ध्येय हे ठाम आहे की ज्या लोकांचा विश्वास आहे, ज्या लोकांची माझ्याकडून अपेक्षा आहे, या चांदिवलीचा विकास करण्याची जिम्मेदारी दिलीप लांडेची आहे आणि म्हणून त्या लोकांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी, या चांदिवलीचा विकास करण्यासाठी हा प्रवाह अशा पद्धतीने इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि याच प्रवाहाच्या माध्यमातून चांदिवलीचा विकास झाला. चांदिवलीच्या लोकांना ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्या उर्वरित अपेक्षा सुद्धा पूर्ण करण्याची जिम्मेदारी माझी आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने त्या पूर्ण करून देईल आणि लोकांच्या अपेक्षेला पात्र ठरेल.
माझा शेवटचा प्रश्न, तुम्ही राज ठाकरेंना सोडलं, तुम्ही उद्धव ठाकरेंना सोडलं, या दोन ठाकरेंना तुम्ही सोडलं, याच्यातल्या कोणाला सोडल्याचं तुम्हाला जास्त दुःख होतंय?
राजसाहेबांना.
का?
राजसाहेबांचा एक लहान भावासारखा माझ्यावरती विश्वास, होता, आता असेल का नाही मला माहीत नाहीये, परंतु अतिशय प्रेम, एका कुटुंबाप्रमाणे प्रेम माझ्यावरती केलं होतं, मला आशीर्वाद दिला होता, आपल्या घरातला एक सभासद समजून माझ्यावरती त्यांचा विश्वास होता. परंतु राजकीय भावनेने, लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या भावनेने त्या ठिकाणी कुठेतरी आपल्या कौटुंबिक भावना, आपलं कुठेतरी मन हे राजकीय लोकांना बाजूला ठेवावं लागतं. त्याच दृष्टिकोनातून या चांदिवलीच्या विकासासाठी आणि पुढील वाटचालीसाठी हा निर्णय घ्यावा लागला.
आता मला सांगा, तुम्ही ज्या दोन ठाकरेंना सोडलंय ते दोन्ही ठाकरे सध्या अडचणीत आहेत. एक तर शून्यावरच आहेत, शून्य नगरसेवक, शून्य आमदार आणि शून्य खासदार, आणि दुसऱ्यांचं मुंबईतलं अस्तित्व अडचणीत आणण्याचे किंवा त्यांना नेस्तनाबूत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आता तुम्ही कधीतरी जवळीक असलेल्या ठाकरेंबरोबरच तुमचा मुकाबला होणार आहे हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. राज ठाकरे यांच्याबरोबर तुमच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची युती होणार का, आणि ती जर होण्यासाठी त्यामध्ये तुमचा सहभाग काय असणार आहे?
आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, भाजप आहे, आमची महायुती आहे आणि कुणावर युती करायची कुणावर युती नाही करायची हे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे नेतृत्व आहे, त्यांनी तो विचार करायचा आहे. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललेले आहेत, हिंदुत्वाचा विचार घेऊन चाललेले आहेत. त्यामुळे ही जिम्मेदारी कुणावर युती करायची कुणावर न करायची ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा निर्णय आहे. आमच्यासारखा कार्यकर्ता आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जो आदेश देतील तो प्रामाणिकपणे, ताकदीने, जिद्दीने तो लोकांपर्यंत पोहोचवणं आणि तो अंमलात आणून या मुंबई महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा ध्वज फडकवणं ही आमची जिम्मेदारी आहे.
तुम्हाला आतापर्यंत म्हणजे अनेकांना राजकारणामध्ये गेल्या तुम्ही काही इतकी वर्ष आहात, तुम्हाला पाहिलंय की दगाबाजी होते, काहीतरी कोणीतरी कोणाला फसवतंय, कोणीतरी कोणाला खोटं सांगतंय. भाजप तुम्हाला फसवेल असं तुम्हाला वाटतंय का नाही? माझा शेवटचा प्रश्न.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो आम्हाला आदेश दिलाय त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललेले आहेत. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे हिंदुत्व घेऊन चाललेले आहेत. त्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांना या राजकारणाचा संपूर्ण अभ्यास आहे. गेले अनेक वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललेले आहेत. स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद त्यांच्या डोक्यावरती आहे. अतिशय जवळून त्यांनी हे समाजकारण पाहिलेलं आहे, राजकारण पाहिलेलं आहे. अतिशय अभ्यासू नेतृत्व आमच्या बरोबर आहे. त्यामुळे कोण काय करेल याच्यापेक्षा एक ताकदवान, अभ्यासू, जिद्दी एक कार्यकर्ता म्हणून लोकांबरोबर राहणारा एक नेता आम्हाला मिळालेला आहे. एक बाळासाहेबांचे विचार आमच्या बरोबर आहेत, आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद आमच्या बरोबर आहेत. त्यामुळे जो निर्णय होईल तो एकनाथ शिंदे साहेब स्वीकारायला ते पुढे घेऊन जायला खंबीर आहेत, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
हे आहे दिलीप लांडे. महासत्तांतर ज्यावेळेला 3 वर्षापूर्वी घडलं, मुंबई एकनाथ शिंदेंनी सोडली, त्यावेळेला त्यांना भेटलेले शेवटचे सदग्रज दिलीप लांडे आहेत. दोन ठाकरेंना वेळोवेळी सोडून शिंदेबरोबर गेलेले दिलीप लांडे हे भाजप बरोबरच्या युती बाबतीत खूपच सावध पवित्रा व्यक्त करतायत. येणाऱ्या काळामध्ये दोन ठाकरे बंधू जर एकत्र आले तर या मुंबईचं राजकारण आणि राज्याचं राजकारण नेमकं काय बदलेल आणि त्यावेळेला या सगळ्या बदललेल्या राजकारणात दिलीप लांडे यांची नेमकी भूमिका कुठे आणि कशी असेल हे आपण उघड्या डोळ्यांनी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. लांडे साहेब, आपण वेळात वेळ काढून फेस टू फेस मध्ये सहभागी झालात, त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.